सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik रोडच्या पुरुषोत्तम इंग्लिश स्कूलच्या पाठीमागे संचार कॉलनी येथे उभी केलेल्या लक्झरी बसची बॅटरी चोरट्यांनी दिनांक पंधरा मे रोजी पहाटे साडेतीनच्या दरम्यान चोरून नेल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात चोरट्यांविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार जयप्रकाश शिवाजी सोपे, राहणार जिजामाता व्यायामशाळामागे, जेल रोड, nashik रोड यांच्या फिर्यादीनुसार त्यांची M H four G P शून्य नऊ सत्तावन्न क्रमांकाची luxury tourist bus Purushottam English school शाळेच्या पाठीमागच्या रस्त्यावरील संचार कॉलनी येथे उभी केलेली असताना अज्ञात चोरट्यांनी बसची बॅटरी चोरून नेली. मोटारसायकल घरफोड्यांचं प्रमाण वाढत असताना चोरट्यांनी थेट मोठ्या वाहनांवर देखील लक्ष्य करून किमती बॅटरी चोरून नेल्या आहेत. या परिसरामध्ये उपनगर पोलिसांनी गस्त वाढवण्याची मागणी आता स्थानिक नागरिकांनी केली आहे. उपनगर पोलीस ठाण्यामध्ये चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून उपनगर पोलीस ठाण्यामध्ये चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे तपासून पुढील शोध सुरू आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.